Pune Railway स्थानक हे सर्वात व्यस्त स्थानकांपैकी एक आहे. हे स्टेशन महाराष्ट्र राज्यातील सेंट्रल रेल्वे किंवा मध्य रेल्वेच्या अंतर्गत येणारे एक महत्त्वपूर्ण स्थानक आहे, जिथून दररोज 200च्या जवळपास रेल्वे गाड्या पास होतात आणि या स्थानकावर दररोज 2 लाखापेक्षा अधिक प्रवाशी पुण्याला प्रवास करत असतात. चला मग जाणून घेऊया या ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण रेल्वे स्टेशन विषयीची संपूर्ण माहिती विस्तारात. जय हिंद. नमस्कार मित्रांनो, Pune Railway स्थानक हे पश्चिम महाराष्ट्रातील एक अति महत्त्वपूर्ण रेल्वे स्थानक आहे, जो समुद्र सपाटीपासून जवळपास 560 मीटर उंचीवर स्थित आहे आणि हे स्थानक मुंबई, दिल्ली, बंगळुरू, ग्वालियर, इंदोर आणि चेन्नई अशा महत्त्वपूर्ण शहरांशी जोडले गेले आहे. चला तर या स्थानकाचा थोडा इतिहास जाणून घेऊया. भारतामध्ये पहिली पॅसेंजर ट्रेन ही 16 एप्रिल 1853 रोजी सुरू करण्यात आली होती. ही train Great Indian Peninsula Railway यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, मुंबई ते ठाणे या दरम्यान चालू केली. पण तेव्हा मुंबई रेल्वे स्थानकाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स नसून ते व्हिक्टोरिया टर्मिनल असे होते, ज्याला 1996 मध्ये बदलून CSMT करण्यात आले. पुढे 1854 मध्ये ही रेल्वे लाईन वाढवून कल्याणपर्यंत केली आणि नंतर दक्षिण पूर्व बाजूला खोपोली ते पळसदरी रेल्वे स्थानकापर्यंत वाढविण्यात आले आणि पुढे 1858 मध्ये GIPR म्हणजे ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे यांनी खंडाळा ते पुणे अशी रेल्वे चालू केली आणि येथूनच Pune Railway Station अस्तित्वात आले. पण या वेळेला तिथे कोणतीही इमारत नव्हती आणि पुणे रेल्वे स्टेशनची तुम्ही पाहता ती इमारत 27 जुलै 1925 मध्ये बांधण्यात आली होती आणि या इमारतीला मागच्या 27 जुलै रोजी 99 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि तेव्हापासून हे स्थानक लोकांच्या सेवेत तत्पर आहे. या रूटवरील विद्युतीकरणाची गोष्ट केली तर भारतातील सर्वात पहिली इलेक्ट्रिक ट्रेन ही 3 फेब्रुवारी 1925 मध्ये व्हिक्टोरिया टर्मिनल किंवा आताचे CSMT मुंबईपासून ते कुर्लापर्यंत 1.5 किलोवोल्ट DC या ओव्हरहेडवर चालविण्यात आली होती आणि कल्याण ते पुणे हे सेक्शन 1930 मध्ये 1.5 किलोवोल्ट DC या ओव्हरहेडवर इलेक्ट्रिफाईड करण्यात आले आणि पुढे चालून हे आणि बाकीचे सेक्शन 25 किलोवोल्ट AC करंटवर बदलण्यात आले. Pune Railway स्थानक हे 6 प्लॅटफॉर्म असलेले A1 क्लासचे रेल्वे स्टेशन आहे, ज्यामध्ये आपल्याला विविध सोयी सुविधा पाहायला मिळतात. रेल्वे स्टेशनमध्ये 3 फूट ओव्हर ब्रिज आहे आणि एलिव्हेटर सर्व्हिस सुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. स्थानकात तुम्हाला AC waiting hall, dormitory, retiring room, cloak room, book stall, पे आणि यूज प्रसाधन गृहे, ATM, ticket vending machine इत्यादी सुविधा तुम्हाला पाहायला मिळतात. स्थानकावरची सर्व फॅसिलिटी ही Indian Railway Station Development Corporation Limited म्हणजेच IRSDC या विभागाकडून पाहिली जाते.
स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहिली तर या स्थानकाच्या मागील बाजूस म्हणजे प्लॅटफॉर्म 6ला मेट्रोची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते आणि पुढच्या बाजूस पुणे बस स्थानक सुद्धा पाहायला मिळते आणि तिथून पुढे तुम्ही PMPML या बस सुद्धा गाठू शकता, जेणेकरून तुम्ही पुण्यात विविध ठिकाणी जाऊ शकाल. मित्रांनो, Pune Railway विभागाने दिलेल्या माहितीनुसार Pune Railway डिव्हिजनने मालवाहतूक महसुलात एक महत्वाकांक्षी उंची गाठली आहे आणि यामध्ये जिथे जून 2023 मध्ये 36.24 कोटी रुपयांचे महसूल झाले होते, तिथेच ही रक्कम जून 2024 मध्ये 52 कोटींवर गेली आहे, म्हणजे जवळपास 44% ही वाढ झाली आहे. यामध्ये मालधक्का हे Pune Railway स्टेशनचे गुड्स यार्ड म्हणून एक महत्त्वाचे फ्राईट डेपो आहे, जिथे सर्व मालगाड्या या लोड आणि अनलोड केल्या जातात. Pune Railway हे एक डिव्हिजनच्या स्वरूपात सुद्धा पुढे येते, ज्यामध्ये जवळपास 71 स्थानकांचा समावेश आहे, ज्यामध्ये पुणे स्टेशन हे A1 station आणि मिरज आणि कोल्हापूर हे ये स्टेशन म्हणून विभाजले जाते. पुणे डिव्हिजनमध्ये पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे ते लोणावळा दरम्यान सबर्बन रेल्वे सुद्धा धावते, ज्यामध्ये टोटल 18 स्थानके आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पुण्याची कनेक्टिव्हिटी ही बाकी शहरांशी सुद्धा आहे, जसे की दौंड, बारामती, मिरज इत्यादी. Pune Railway डिव्हिजनचे रेल्वे स्थानके हे विविध कॅटेगरीमध्ये विभाजले आहे. त्यामध्ये A1, A, B, C, D, E आणि F असे भाग आहेत आणि ती रेल्वे स्थानके तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, पुणे मुंबई नाशिक या सुवर्ण त्रिकोणातील नाशिक ते पुणे ही रेल्वे लाईन झाल्यास या तिन्ही शहरांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप लाभ होईल आणि या गोष्टीवर काम सुद्धा चालू आहे. त्याविषयी अधिक माहितीसाठी वरील व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.